गचकी हमें हमेशा चालको, गधे कभी पाते नहीं। गचकी हमें हमेशा चालको, गधे कभी पाते नहीं। कुत्ते भले ही भौंकते हैं, कभी बीच में आते नहीं, कभी बीच में आते नहीं। शेर ऐसी शक्ती है, कुशल होता खेल में। जंगलामध्ये ज्याप्रमाणे सिंहाचा दरारा असतो, त्याप्रमाणे आपल्या आचरणातून, विचारातून ज्यांनी दरारा निर्माण केला, ते मानवतेचे महान पुजारी वंदनीय गुरुमाऊली गुरुकुंज बिहारी यांच्या चरणी नतमस्तक होतो. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व आपणा सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. महाराजांनी उस काल में बताया है, आज जमान्यावरती कोणती वेळ आली आहे, आपण काय करीत आहोत, यासाठी गुरुदेव सेवा मंडळाचा विचार प्रेरणा देणार आहे आणि तो विचार निर्माण करणाऱ्या आणि त्या विचाराने चालणाऱ्या तरुणांची गरज आहे. यासाठी महत्त्वाचं काम करणारा घटक समाजामध्ये आहे, तिचं नाव आई आहे. One good mother better than thousand school teacher. दुर्दैवाने असं आहे की एक आई जी आहे ती सुसंस्कृत आहे. एका आईकडे संस्काराचा खजिना आहे, संस्काराचा खजिना आहे. यासाठी महत्त्वाचं काम करणारा घटक म्हणजे आई आहे. आज या देशात वृत्तपत्रे सर्वे करतात, त्या सर्वेवरून लक्षात येते की आठवड्याचे 7 दिवस, त्याच्यातले 3 दिवस कटिंगचे केस सेट करण्यासाठी कटिंगच्या दुकानात गमावत असतो. काही काही जणांना खालचं 2 एकर नांगरलं, वरचं 2 एकर तसंच ठेवलं. काही काही जणांना खालचं संपूर्ण गायब केलं, वरतं फुलगोबी ठेवली. आपल्याला विचार पडते की फुलगोबी तर वावरात पेरली, फुल याच्या डोक्यावर कुठून आलं? काही काही जणांनी त्याच्यावर डिझाईन केल्या. हे सर्व करत असताना मायबापाला विनोदाचा भास वाटतो, मायबापाला विनोदाचा भास वाटतो. महाराज लोक म्हणतात महाराजांच्या विचारांची काय गरज आहे? लोक म्हणतात महाराजांच्या विचारांची काय गरज आहे? ग्रामगीता उघडा, अध्याय दुसरा, त्याचं नाव आहे धर्माने अध्याय. शौकीन राहणी वर्जावी सुगंधी फुलेही त्याजावी, शौकीन राहणी वर्जावी सुगंधी फुलेही त्याजावी, कोणी बाल न ठेवी तेल न लावी ऐसे करावे. या जगात या सर्व विचारांचा अंत होईल. हे सर्व विचार हात घाईस येतील. That is call end of ideology. या सर्व विचारांचा अंत होईल तेव्हा या जगात एकच संत शिल्लक राहील, ते म्हणजे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. महाराज म्हणतात जगात कितीही तत्वज्ञान निर्माण होऊ द्या, महाराजांचे साखर कारखान्यातले शब्द तुम्हाला सांगतो. महाराज म्हणतात विज्ञानानं गोळी तयार केली का जी गोळी घेतल्यानंतर माणसाचं बोट तुटून पडलं तरी त्याला माहीत होत नाही, त्या गोळीचं नाव आहे पेन किलर. पण विज्ञानानं अशी गोळी तयार केली का का जी गोळी घेतल्यानंतर माणूस सदाचाराने वागणूक चालू करेल? महाराज दुसरं वाक्य असं म्हणतात की विज्ञानानं बॉम्ब तयार केला का जो बॉम्ब एखाद्या गावावर टाकला तर अख्खा तालुका निस्ताना बेचिराख निस्ताना भूत करण्याचे सामर्थ्य त्या बॉम्बमध्ये आहे. पण विज्ञानानं असा बॉम्ब तयार केला का का जो बॉम्ब एखाद्या गाव नागपूरच्या मध्यभागी टाकला तर नागपूर शहरातले लोक प्रामाणिकपणाने वागणे चालू करेल?
महाराज म्हणतात, विज्ञानानं एसी तयार केली का ज्या एसीमध्ये माणूस बसविला तर शांत वातावरण व थंड तापमान निर्माण होते. पण विज्ञानानं अशी एसी तयार केली का, का ज्या एसीमध्ये माणूस बसविला तर त्याच्या डोक्यातले वाईट विचार नष्ट होतील? त्या साखर कारखान्यातले लोक नकारार्थी मानायला होते. नाही महाराज, असा बॉम्ब, अशी गोळी, अशी एसी तयार झाली नाही आहे. महाराज म्हणतात, चुकीचे आहात गड्यांनो तुम्ही. असा बॉम्ब, अशी गोळी, अशी एसी तयार झाली आहे. त्या बॉम्बचं नाव आहे, त्या एसीचं नाव आहे सामुदायिक प्रार्थना, त्या गोळीचं नाव आहे ज्ञान प्रार्थना. हजारो शेकडो साधू ज्या ठिकाणी उपस्थित होते त्या ठिकाणी महाराजांनी सांगितले, ये संत महांतो जाग उठो, क्यों सोए सनम आई, ये सोने का समय नहीं भाई. ही झोपण्याची वेळ नाही, स्वतःचं कर्तृत्व जागं करण्याची वेळ आहे आणि स्वतःचं कर्तृत्व जागं करून त्या महात्म्यांचे विचार आपल्या अंतःकरणात आणावे एवढाच आशावाद व्यक्त करतो व थांबतो. आयोजकांनी मला येथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे धन्यवाद. एवढे बोलून मी माझ्या भाषणाला विराम देतो. जय हिंद, जय भारत.